नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सूरज तुमचा मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज नववर्ष म्हणजे हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि हा वर्ष तुमच्यासाठी आनंदाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि याच निमित्त आज भरणार आहे बोहनोलीचा अड्डा आणि बोहनोलीच्या अड्ड्यामध्ये खूप सारे नंदी येणार आहेत. तर बरेचसे नंदी आपण कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. कोण कोण आलं आहे आणि कोणकोणाची साईड कोणती कोणती साईडने पळतो, छोटे मोठे नंदी ना या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करत असतो आणि बरेचसे जे नंदींची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपण छोटे मोठ्या नंदींची पण बरीचशी मुलाखत घेतली, पण त्याला व्ह्यू किती पाचशे आणि हजार, म्हणजे तुम्हालाच बघायला नाही आवडत की असं. पण नक्कीच त्यांची जर कामगिरी मोठी असेल ना तर आपण अशा पण नंदींची मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू. आणि आज खास दोन नंदी ज्यांना बघण्यासाठी खूप सारी गर्दी होणार आहे ते म्हणजे आपला कन्हैया आणि लक्षा, ह्या दोन बैलांची एक सत्कार समारंभ होणार आहे आणि त्या समारंभाला खूप सारी ब मंडळी येणार आहेत आणि आज मोठ्या मोठ्या शर्यती देखील होणार आहेत. तर चला जाऊया बोहनोली अड्ड्यामध्ये आणि घेऊया आढावा कसा आहे अड्डा आणि कोण कोण भेटतं यूट्यूब फॅमिलीमधनं, तर सर्वांना दाखवण्याचा आपण प्रयत्न करू, तसेच शर्यती पण बघू. तर चला आता जाऊया आपण अड्ड्यावरती. तर मित्रांनो, आता पण जाता जाताना हेदुटणे गावावर आशुतोष कालन यांचा नवीन शॉप ओपन झाला आहे, कृष्ण कलेक्शन, ते बघून जाणार आहोत.
इष्टदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यां नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु.
मित्रांनो, जय पण आलेला आहे आणि इकडे आशूची पूजा होते. लग्नाच्या लग्नाला कधी बसेल माहीत नाही, पण बसलाय पूजेला सध्या.
व्यवहारादि शुभारंभ प्रीत्यर्थ महागणपती वरुण देवता नवग्रह देवता पूजनम अहं कर्म.
मित्रांनो, एन डी शर्टची संपूर्ण सवंगडी समोरच्या साईडला नियोजन करतायत. तर आजचं शर शर्यतीचं स्वरूप एकदम आताच घाटावर उतरले आणि मोठं असे आज आपल्याला शर्यत बघायला भेटेल. तर सर्वप्रथम एन डी शर्ट तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हा वर्ष खूप सारा आनंदात जावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, समोरच बघा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी असलेला आपला रायफल देखील आलेला आहे आज बोहनोली गावात आणि नक्कीच आज शर्यत खेळणार आहे. तसाच सिकंदर पण भारतीय बैलगाडा संघटना यांचे अध्यक्ष श्री संदीपभाई माली यांचा समोरच्या साईडला आपण बघू शकता राणा, वेगाचा बादशाह राणा, एक जुना नंदी आणि अजूनपर्यंत त्याच स्पीडने पळतो आपला राणा बैल. संदीपभाई माली भोपर यांचा बादल देखील आलेला आहे, एक तुफान वेगाचा बादशाह.
आणि या साईडला झेंडू, झेंडू पण सध्या आपण बघतोय टॉपमध्ये पळतो आणि आजचा पायऱ्या देखील टॉपमध्येच आहे. मित्रांनो समोरच बघू शकता डबल हिंद केसरी महबूब आठ हजार एक देखील आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो समोरच बघा डी एस पी ग्रुपचा सरपंच देखील आलेला आहे. मित्रांनो समोरच बघू शकता ताडाले भिवंडीचा गरुडा देखील आलेला आहे.
मित्रांनो समोरच बघा.
रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणचा किसना देखील किसना देखील आलेला आहे.
मित्रांनो समोरच बघा.
अतुल शेट्टी यांचा बादल देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि असं असतं बैल बैलगाडावरचं प्रेम आणि आपल्या नंदींवरचं प्रेम.
मित्रांनो बघा.
स्वतःची भुगतान विसरावं लागते आणि शर्यतीने यावं लागते. सकाळी साडे दहा ते अकरा वाजता आलेत, बैलांचं नियोजन करतात सगळी त्यांची संपूर्ण सवंगडी. बघा आता जेवतायत आणि बाक हा भाई जेवायला हे सांगतात भाकरी भाई बघा भाकरी व आपली जवळी चटणी आगरी कोळवींची ना भाई, नाद नाही ना काय, एकच नंबर. तर मित्रांनो काल जी तुम्ही एक वाजून चाळीस मिनिटाच्या दुपारात जी व्हिडिओ बघली आलेली नंदीची, ती व्हिडिओ खूप लांब येऊन आपण शूट केलेली आहे. आणि बघा या रोडवरती आलेलो आणि इथे आपल्याला थोडासा नेटवर्क भेटला, त्याच्यामुळे शूट केली आणि लगेच टाकली. तर नेटवर्क असला लगेच टाकत जाईन. बाकी मोठा मैदान आहे, मोठी मोठी नंदी आली आहेत. आता आपल्याला शूट करायचं आहे की या आपल्याला यूट्यूब फॅमिलीमधनं कोण भेटतंय, छोटे मोठे नंदी जे कोणी चांगले पळत असतील ना त्यांना शूट करणार आहोत. आणि आता पण जाणार आहोत मैदानामध्ये. मित्रांनो बराच वेळ वरदान जवळ होता आणि वरदानला एकदम गोंजारला आणि त्याच्यानंतर आपण निघणार आहोत पुढचे नंदी बघायला. मित्रांनो समोरच बघा नयन काटेकर तसेच कृष्णा कटेकर भंगारपाडा यांचा बच्चा देखील आलेल्या मैदानामध्ये. आणि बच्च्याबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का चालू सीझन आणि मागच्या सीझनला पण एकदम टॉपला पळत होता आणि या वर्षी पण टॉपच्या पायऱ्यामध्ये तसेच मोठ्या मोठ्या गाड्या खेळताना बघायला भेटतं. तर बघा या साईडला नयन शेट आहे. नयन शेट हार्दिक शुभेच्छा तुला नऊ वर्षाच्या.
तुला पण हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
मग आज कसं काय नियोजन वगैरे?
आज बिरजा आणि बच्चा पळणार आहे. जमली शर्यत पण जमली आताच.
हां ओके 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 चालेल.
मैत्री खाती जमली अशी विचारून.
मग तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असतील या शर्यतीसाठी. आणि बघा या साईडला मामा वगैरे आहे, स्वतः मालक चालक म्हणजे ड्रायव्हर, आणि समोरच आहे बिरजा. तर चला बिरजाला पण बघूया आता. मित्रांनो समोरच बघा तुफान वेगाचा बादशाह आपला बिरजा देखील आलेल्या मैदानामध्ये. सध्या कायम गुलालामध्ये तसेच घाट गाजवलेला मुंबईच्या एकदम टॉपला पळाले, एकदम जुन्या शर्यती, जुन्या शर्यतीमध्ये आपल्या अंगावरती गुलाल घेणारा असा बिरजा. मित्रांनो या नंदीबद्दल बोलावं तेवढं कमी, कारण का खूप मोठा इतिहास आहे या देखील नंदीचा. नक्कीच आपण सोबत बघत असो. दादा दादा नमस्कार, कसं काय आज आजचं नियोजन?
नमस्कार. नियोजन आज अं, बिरजा आणि बच्चाची गाडी पालणार.
ओके, म्हणजे शर्यत वगैरे जमली आहे, तुम्हाला शर्यतीसाठी खूप सारे शुभेच्छा असतील.
अं, हो.
आणि दादाच्या हारजीतवरचा शॉर्ट व्हिडिओ खूप आवडला मला आणि असंच अ, लोकांच्या मनात भावना असावी हारजीतबद्दल, तर नक्कीच आपला बैलगाडा क्षेत्र पुढे जाईल.
बरोबर बरोबर, शंभर टक्के, शंभर.
शंभर टक्के. समोरच बघा एकदम भारी भारी अशी नंदी आलेली आहेत. ओके ओके संग्राम आणि शुगर लास्ट टाइम आपण बघितलेले या ठिकाणी होते आणि एक मस्त शर्यत झालेली, जिंकलेली त्यांनी. तर संग्राम आणि शुगर देखील आलेल्या मैदानामध्ये. बघा एकदम भारी अशी सावलीमध्ये बांधून ठेवलं. या साईडला दादासा जेवून घेता बघा, दुःख म्हणजे संपूर्ण नियोजनामध्ये ताण भूक विसरावं लागतं, इथे येऊन जेवावं लागतं का दादा, बरोबर ना का?
तर मित्रांनो हाच नाद आहे आणि हा नाद आपण शेतकऱ्याचा टिकून ठेवतोय. बघा दादानी मस्त संग्राम आणि शुगर आहेत, त्यांचं नियोजन करता करता एकीकडे जेवतात आणि नंदीना पण एकदम मस्त शांत सावलीमध्ये बांधून ठेवलेले आहे. मित्रांनो समोरच बघा कलमोलीचा वायर नंदी देखील आलेला आहे आणि याची मुलाखत थोड्याच वेळानंतर आपल्या चॅनलवरती पडणार आहेत. दादा आहेत, दादांशी बोलूया, वायरबद्दल माहिती घेऊया थोडीशी. मित्रांनो अड्ड्यामध्ये आल्यावर बघा इथे समोरच खूप सारे नंदी बांधलेले आहेत आणि बरेचशा नंदींच्या पाठीवरती आपल्याला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देताना दिसतील. या साईडला बघा पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देताना या साईडला एक गावठी नंदी आहेत, यांचे पण गुलाल झालेला आहे. मित्रांनो बघा बैलांसमोर कशी एकदम मस्त आरामात बसलेले आहेत, एकदम शांत बसवलेले आहेत. बाई काय झालं शर्यत जमले काय? ओके, मग एकदम मस्त आरामात बसले का आपलं बैल बाई? ओके, काय मजा झाली का नाही शर्यत? आता पोराची सन्मान चिन्ह काय बाई कसला? ओके, सन्मान चिन्ह दिले का मला? तर बघा संपूर्ण यांचे नियोजन झाले, आपला बैल आहे आणि यांच्या शर्यत जमले आता. या साईडला बघा बरीचशी बैल आल्या, मस्त गुलाल बिलाल घेतला, जाम जाम बैल आले आज. या साईडला बघा मित्रांनो वासराने गुलाल पण घेतले, अजून बैल पण आहेत. या साईडला एक वासरू आहे, आणखी खूप सारी बैल आले आहेत. मित्रांनो गर्दी बघा आजच्या या स्पर्धेसाठी नक्कीच खूप सारे नंदी आलेले आहेत आणि गर्दी अफाट अशी गर्दी झालेली आहे. मित्रांनो समोरच बघू शकता मग आपला मुंबई महाराष्ट्र केसरी वजीर आहे आणि नक्कीच मला वाटलेलं आज शार्दूल असेल, पण वजीर पिंटू शेट पाटील उंबार्ली यांचा वजीर आणि इकडे ताडाली भिवंडी महेश शेट यांचा गरुडा देखील आहे. तर नक्कीच एकदम टॉपचा स्पीड आणि मुंबई महाराष्ट्र केसरीला आपण बघितलं होतं, या दोन्ही नंदींनी आपल्या जोरावरती गुलाल घेतला होता, सा गरुडा आणि या साईडला वजीर. तर यांची देखील शर्यत जमलेली आहे आणि एकदम मोठी शर्यत असणार आहे, बघायला येईल, कारण का विष्णू शेटचा सर्जा देखील आहे यांच्या विरोधामध्ये आणि एकदम मैत्रीपूर्ण. मित्रांनो समोरच बघा नारायण शेठ डामशे यांचा पुष्पा ट्रिपल सिक्स एक अग्रेसिव्ह नंदी आणि एक आपण बघत असतो एकदम मोठ्या टॉपच्या शर्यती आपल्याला खेळताना बघत बघायला भेटतात आणि नक्कीच खूप मोठाले मोठाले पैरे असतात त्यांच्या आणि तसंच एकदम टॉपचा स्पीड लावतो आपला पुष्पा ट्रिपल सिक्स. आज बघायला गेलो तर छोटा लक्ष झाला, त्याच्यासोबत पण पळालेले आणखी खूप सारे म्हणजे एकदम मोठे मोठे आपल्याला पैरे बघायला भेटतात. पुष्पा ट्रिपल सिक्स एक अग्रेसिव्ह नंदी आणि मित्रांनो त्यांची त्याची शिंग पण बघा आणि शरीर यष्टी बघा एकदम भारी वाटते आणि त्याच्या फिटनेसवरती पण तेवढंच चांगलं काम केलं पुष्पा ट्रिपल सिक्स तुमच्यासमोर. आणि समोरच्या साईडला आहे Shiva nine four nine four. मित्रांनो समोरच बघा nine four nine four Shiva एक अति अग्रेसिव्ह नंदी आणि आपण बघितलं होतं मथुरसोबत पण पळालेला एकदम टॉपचा स्पीड लावलेला, डावी साईडनं विजय प्राप्त केलेला. तर नक्कीच एकदम अग्रेसिव्ह आणि आपला नंदी एवढा फिटनेसमध्ये आहे आणि पल देखील त्याचा तेवढाच चांगला आहे. तर शिवा देखील आले मैदानामध्ये आणि बघा कसा माती घेतोय.
मित्रांनो बोलावं तेवढं कमी कन्हैयाबद्दल, कारण का कन्हैयाने त्याचा काल जो two G four two G three जीचा काल होता ना तो गाजवलेला आहे. मित्रांनो कन्हैया आणि लक्षा मी हेट नाही बोलत आहे, कारण का ही जोडी अगोदर पळाली पण होती आणि याच्यानं याच्यानंतर लाखो लोकांच्या मनामध्ये राज्य करेल असा मोठा लक्षा आणि आपला कन्हैया. मित्रांनो जरी गाडी मारली असेल ना तरी पण त्याच्यानंतरच आपण बघितलं होतं की लगेच लगेच ते म्हणजेच पायऱ्यामध्ये पळालेले. तर मित्रत्व यांच्याच यांच्याकडूनच शिकायला हवं, कारण का मोठ्या लक्षाच्या विरोधात पळून सुद्धा मोठ्या लक्षासोबत लगेच पैरा करून ते पळाले होते. असाच कन्हैया. आणि आता त्यांच्या गरुड्याची शर्यत आहे, त्याची मुलं महेश शेठ नाही आहेत, नाहीतर त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत. मित्रांनो कन्हैयाला बघण्यासाठी खूप सारी गर्दी आणि नवीन वाहिले आपले ब्लॉगर सध्या जॉबच्या मुलं ब्लॉगिंग सोडली, असाच आपला नवीन वाहिले. तर बघा कन्हैयाला भेटण्यासाठी आलेला आहे आणि असे नंदी बघण्यासाठी ना एक वेगळीच मनामध्ये आनंद, कारण का आज बघायला गेला तर मोठं लक्ष सोबत देखील पळालेला, त्याच्या विरोधात देखील पळालेला, एक मैत्रीपूर्ण शर्यत केली आणि आज आपलं नाव उंचावर नेऊन ठेवलं ताडाले भिवंडी म्हणजे महेश दादा यांचं. तर बघा आपले ब्लॉगर पण आलेले आहेत. मस्त भाई कसा वाटतं रे?
जाम भारी वाटते बाई, त्याला बघा आणि आम्ही खास आलो.
<laughs> बघ शंभर टक्के बघा कन्हैयाची फॅन फॉलोईंग आणखी तेवढीच आहे, कारण का जर आपण व्हिडिओ मार्फत जर दाखवत असो ना तर आणखी कितीतरी लाखो पटीने वाढ लाखो जणांची फॅन फॉलोईंग वाढली असते. आपला राजेश दादा पण आहे, राजेश दादा पण आता फोटो काढताय. नव्या कसा वाटलं सांग ना कन्हैयाला बघून?
मस्त एक नंबर वाटला मला. मी कन्हैयाला बघायसाठी आलो ना सिकंदरला पण.
ओके, आणि याच्या व्यतिरिक्त तुझा फेवरेट नंदी कोणता आहे?
मथुर.
मथुर एक हजार एक. मग मथुरची कमी या अड्ड्यामध्ये आपलं तुला भासली का?
मथुर एक हजार एक. तेच नक्कीच मला तेच कमी वाटतं, त्याच्यामुळे मी नाराज आहे आता सध्या.
हम्म
नाही तर मला खूप मजा येते शर्तीना मथुर असल्यावर फक्त, बाकी फुल मजा येते शर्तीना.
ओके. हम्म मग चौदा तारखेनंतर येणार आहे, म्हणजे चौदा तारखेची जी बिनजोड आहे ना तिथे येणार आहे.
चौदा तारखेला तर मी नक्की जाणारच, कुठं पण असू दे शर्यत तिथं जाईन नक्की मथुरला बघण्यासाठी.
मग मथुरवरती तुझं एवढं प्रेम काय?
काय नाही, माझा मथुर फेवरेट बैल आहे पहिलेपासून, तर मी त्याला सपोर्ट करणार.
हम्म शंभर.
किती पण चांगली बैल येऊ दे, फक्त मला मथुरच आवडतं बस, बाकी काय नाही.
ओके मित्रांनो वसरगावच्या कुलदीप मडवी यांचा नवीन नंदी, नवीन खरेदी आहे त्यांची. बघा एक मस्त नंदी खरेदी केली. भाई तुमचा गब्बर पण नाही दिसत, कुठं असतं?
गब्बर जरा काहीतरी त्याच्या झालेल्या आहे पायावर, त्याच्यामुळे गब्बर आता अड्ड्यात दिसत नाही. थोड्या दिवसात होईल कमबॅक त्याचा पण.
ओके, आणि ही नवीन खरेदी कोणची आहे?
हे आपलेच मित्र आहेत वसाचे.
ओके त्यांची आहे का?
हम्म.
मित्रांनो देवा देवा नम नाव आहे या खरेदीचं आणि एक बघा उत्कृष्ट असा नंदी आणि शिंग बघा चंद्रा कोराची शिंगे आहेत आणि भारी असा नंदी आहे. बाई नाव काय तुझा?
ऋतिक माडवी वसार.
ओके, आणि तुमची एक नवीन खरेदी काय बोलतो, कुठनं केले?
ही खरेदी केली आम्ही अं, जेजुरी जेजुरीवरून.
घाटावरनं गेले? ओके, जेजुरीवरनं गेले. तर कितीची खरेदी होती?
ही आपली चार लाखाची.
ओके, चार लाखाची. काय बघून घेतलेला आहे बैल?
हा बैल आपल्याकडे पळालेला होता, बघितलेल्या मोठ्या मोठ्या गाड्या मारलेल्या होत्या.
ओके, काय वय काय आहे याचं?
याचं वय तीन वर्ष.
ओके, म्हणजे किती चौसा आहे?
चौ नाही, चौसा नाही, सहावा सात सात.
ओके, सहा दाती आहे का? सहा दाती आहे. आणि आता मुंबईमध्ये पळालेलं का?
हा, मुंबईमध्येच पळतो.
ओके, घाटावरती काय कामगिरी?
घाटाघरी ट्रिपल हिंद केसरी बाजी.
ओके, त्याच्यासोबत.
त्याच्या त्याच्यासोबत एक नंबर केलेला.
ओके, म्हणजे घाटावरती पण पडला तर आणि आपल्या इकडे पण पल.
आपल्या इकडे मग परत
मग पहिले कोणते कोणते झालेले आहेत याचे?
पहिले याचे आता होता वजीर होता दावडीकरांचा.
ओके, दावडीचा वजीर पण होता का? आणि मग आता काय अपेक्षा असणार आहे या नंदीकडनं तुम्हाला?
बघू आता आपल्याकडे चाललेलं.
ओके, म्हणजे गुलालात राहावा हीच इच्छा आहे का?
मुंबईमध्ये गुलाला तर आहेच तो.
ओके, नक्कीच तुमचा बैल आणि तुम्ही गुलालात राहा हीच चरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, नवीन खरेदी देवा बघा वसरगावची आणि संपूर्ण त्यांचे सवंगडी पण आहेत. शुभम दादा, गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा. असंच तुमच्या नक्कीच देव तुम्हाला असंच पुढे नेत राहो आणि तुम्हाला असेच गुलाल देव ही ईश्वरचरणी प्रार्थना. हा वर्षी तुम्हाला सुख समृद्धीचा आणि ऐश्वर्याचा जावो.
भरभराटीचा आनंदाचा.
<laughs> सगळं जाऊ ना का. टी शर्ट पाटील बुडदुल यांचा रायफल देखील आली आहे आणि रायफलची शर्यत आपल्याला बघायची आहे थोड्याच वेळानंतर. दोन्ही टॉपच्या नंदीचे मालक समोर झाले. दादा, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला गुढीपाडव्याच्या. बिग फॅन भाई, बिग फॅन. कुठच्या आलेस?
बदलापूर.
पहिले यायला आणले का? माझ सुट्टी का तुला?
सुट्टी आहे.
मग कोणच्यावर बैलेस?
आमची बैल आहेत, बैलासोबत
ओके, पहिले येऊन आले की शर्यत बिर्यत जमले का ना तुमची?
जमले.
जमले का? मग आज का गुलाल घेऊनच जायचं का?
गुलाल जेवणात जाऊ.
<laughs> नाद नाही भाई तुझा. काय खाते अंडा बघ, काय मस्त एन्जॉय कर.
नाव आहेत ना.
मित्रांनो, कारगिल ग्रुप हेदुटणेवाल्यांचा सुंदर आणि तसेच संदीपभाई माली यांचा, मित्रांनो संदीपभाई माली यांचा बादल देखील निघालेला आहे शर्तीसाठी. नाईन वन नाईन वन सुंदर आणि बादल एक तुफान वेगाची गाडी निघलेली आहे. मित्रांनो, पुष्पा पण निघले शर्तीसाठी. विरुद्ध गासी गाडी असणार आहे बच्चा आणि बिरजा. एकदम तुफान वेगाची गाडी आपल्याला बघायला भेटेल. पुष्पा ट्रिपल सिक्स वर्सेस बच्चा. मित्रांनो, गाड्या बघा किती आहेत. बाबा बाबा,
बोनवल्या गाड्या बघा, कधी सुटायच्या गाड्या सुटल्या, कधी सुटायच्या गाड्या.
जाम गाड्या, जाम गाड्या आहेत.
पूर्ण स्पीड वरती पाहू शकता बोनवल्या अड्ड्यात आणि आनंद शर्यतीचा. पब्लिक सुद्धा इथे भरपूर जमा झाली आहे. तुफान असा मैदान भरलेला आहे.
आपला राजेदादा शिकंजीचे आनंद घेत आहे.
बघा शर्दी वगैरे किती सारी गर्दी आहे. समोरच्या साईडला अविनाश दादा पण बसले, दादा मस्त. मित्रांनो भर कडाक्याच्या उन्हामध्ये बघा कसा टेम्पो बसून <laughs> दादा बघा आपल्याला नेहमी भेटत, दादा पण आले आणि त्यांची संपूर्ण सवंगड आहे. मस्त टेम्पो <laughs> संपूर्ण पन्नास पन्नास गँग आहे बोलतोय. तर चला जाणार आहोत आपण सुट्टीच्या साईडला. ये इकडे बसल्यान नाद नाही यांचा वाईस. मस्त आहे दादा, तुझ्या आशीर्वादाने चालले सगळा. मग एकदम खुर्ची बसून खुर्ची बसून आनंद घेत बेकार होणार ना ग. हे बघ गोविंदा पण आले आणि मंग्यादा पण आहे. मंग्यादा कोणची शर्यत बघायला गेलतास?
सर्वांची गाड्या बघायला आलो, मजा येतो बघायला.
एक नाद नाही ना ग, सगळ्यांची ग, सगळ्यांची एक नंबर ना ग. युट्यूब फॅमिलीमधनं आपले भाऊ भेटले, सगळं आपलं सबस्क्रायबर आणि युट्यूब फॅमिलीमधनं आहेत. हे बघ ये साईडला बाईची पण बैल बाई बैला आले अंक तुमची, काय नाव बैलांचा? गेले काय? ओके, नारले एक वेगळाच असा नाव ना का वाटे. ओके एक नंबर, म्हणजे एक डिफरंट नाव ठेवलं का तुम्ही वेगळाच.
कुठल्या बैलाचं नाव नाही.
मग आज का गुलाल भेटेल का तुम्हाला? शंभर टक्के का? मग अजून खालती किती गाड्या आहेत?
आहे ना थोडेसे
कुठल्या साईडनं पडला तुमचा बैल?
डावीना.
डावीला काय? आणि मग आज जोड जमले, मग आज गुलाल जेवणच जायचं काय? <laughs> नाद नाही तुमचा. भाई काय बोलता?
आम्ही पण खास कोकणवरून आलोय वरदानची शर्यत बघायला.
अरे वा एक नंबर वरदानची. मग आज अपेक्षा असेल ना का गुलालाची?
शंभर टक्के. शंभर टक्के वरदान.
आणि स- समोर पण गाडी एक नामांकित असं नंदी आहे.
मोठ्या मैदानात आहे. मोठ्या मैदानात आता वन बी एच के मारलेला त्यांनी फ्लॅट रायफल एक पण वरदानचा शंभर टक्के गुलाल.
ओके मोठं. ओके मग नक्कीच स- ओके तर नक्कीच शंभर टक्के.
बिनजोडचा बादशाहच आहे तो.
बाबू ब- काय बैलांची नाव? यो कुठला? ओके मग बांडा आवरा गरम काय हा? पक्का लय पडला ते का? गावठी आहे का घरचा आहे का? घरचा का? दोन्ही गावठी आहेत का? नाही तो तो कुठला आहे? मैसुरी आहे का? मग कधी किती का किती गुलाल झाले या सीझनला? पस्तीस गुलाल झाले. बाबा डेंजर ना काय. मग शालेला झालतास का नाही तू? कुठल्या साईडनं पडला ते? आपली डावीन का? आणि अं, यो कुठं ना पब्लिकला पडला ते का? पब्लिकला बेकार पडला ते का? हा का? मग पब्लिकला असं बघून घाबरत नाही का? अजिबात नाही का? बघा ड्रायव्हर बसला वाटतं भाई, तू चालवशील का? नाद नाही भाई, नाद नाही. पब्लिकचा वास्य बघा, हाईट छोटी आहे याची पण लय बेकार पडला तो बोलते. बेकार ना काय? एक नंबर. बघा जाम गर्दी झाली आता इकडं. म- मला तर वाटतं संध्याकाळ होईल तुम्हाला आता सुट्टा सुट्टा ही गाडी ना काय. मित्रांनो एम एस किंग सर्जा याने आता गुलाल घेतलेला आहे. एक तुफान वेगाची गाडी आणि नक्कीच विजय मिळालेला आहे. तर खूप सारी दाद खूप सारी मंडळी त्यांचे मित्रपरिवार आहेत. आता दादाशी थोड्याच वेळानंतर आपण बोलणार आहोत आणि आजच्याबद्दल आजच्या नियोजनाबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो जुन्या ज्या शर्तीमध्ये जसं गुलाल घ्यायचा ना तसा शंकरने आज पण गुलाल घेतला. एक म- मस्त शर्यत झाली.
आणि बघा आज पण गुलाल घेतलेला आहे. असा शंकर जसा नेहमी गुलालात असायचा ना तसा आज पण आहे. आणि बघा त्याला एकदम मस्त मका वगैरे देतात. थकला असेल तो पण. मित्रांनो समोरच बघा मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी वरदान आणि आपला महबूब आठ हजार एक आणि तशीच आपली ट्रॉफी. मित्रांनो आता वरदान जवळ जाऊ शकत ना, कारण का शर्यत झाल्याच्या नंतर गरम असतं, ॲग्रेसिव्ह असतं वरदान. आणि इकडे आपल्या शंकरनी पण विजय प्राप्त केलाय.